नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्यापासून धपाटे. तर इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे आणि ते छानपैकी खिसून घेतलेला आहे. यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर यामध्ये सर्वप्रथम घालणार आहे मी जिरे, 1 चमच घेतलेले आहे, हळदी पावडर आणि लसूण आणि आल्याची पेस्ट जे खिसून घेतलेली आहे मी, साधारण 3 ते 4 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतलेलं आहे. आणि याचबरोबर घालणार आहे मी 2 चमचे पांढरे तीळ. इथं घेतलेली आहे मी चिली पिक्स, याला लसूणची चटणी असं म्हणतात आणि याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे कशा प्रकारे बनवायचे आहे ते. या जागी तुम्ही नसल्यास हिरवी मिरचीचं वाटण सुद्धा घालू शकता. आणि सोबतच घालायचं आहे आपल्याला बारीक चॉप केलेला 1 वाटी कांदा आणि इथं घालायचा आहे अर्धी वाटी बेसन पीठ, पाऊण वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ. तुमच्याकडे जे जे पीठ अवेलेबल असतील ते ते तुम्ही वापरू शकता. आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तर अजून 1 वाटी मी गव्हाचं पीठ घालत आहे आणि आपल्याला हे पाणी न घालता पीठ मळून घ्यायचं आहे. तर दुधी भोपळ्याच्या प्रमाणानुसार तुम्हाला पीठ कमी जास्त लागू शकते. आता हे छान असं पीठ आपण मळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपल्याला धपाटे बनवायचे आहेत त्यामुळे पीठ पातळच आहे आणि यामध्ये मी एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाही. जेवढं दुधी भोपळ्यामध्ये पाणी असतं त्याच पाण्यामध्ये मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता बनवायला सुरुवात करूया. याच्यावर मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे. तर इथं मी पोळपाट घेतलेला आहे आणि यावर प्लास्टिकची पिशवी ठेवलेली आहे आणि असं मस्त त्याला छानपैकी तेल लावून घेतलेलं आहे. आता यावर ठेवायचा आहे आपल्याला असा गोळा पिठाचा आणि असं छानपैकी थापून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तेलाचा हात घेऊन थापून घ्यायचा आहे आणि याला असे छिद्र पाडायचे आहेत.
तर इथं पॅनवर मी तेल घातलेलं आहे आणि यावर आपल्याला हे धपाटा घालायचा आहे. तर असं आपल्याला अलगद हातावर घ्यायचा आहे धपाटा आणि असा टाकायचा आहे आणि हलकसं असं तेल वरून सोडायचं आहे आपल्याला. आणि मध्यम गॅसवर हा छानपैकी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता आपण परतून घेतलेला आहे हा. तर याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अतिशय छान असा खरपूस आपला धपाटा भाजलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळे धपाटे बनवून घेऊया. तर आपला पराठा असा धपाटा असा परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छान असा झालेला आहे. बनवणं चाललेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही थापून घ्या. तुम्हाला मोठा छोटा कोणत्याही साईजचा बनवू शकता तुम्ही. इझिली बनवला जातो हा. जाड पातळ इझिली निघतात हे प्लास्टिकच्या पन्नीहून. कापड वगैरे वापरायची गरज पडत नाही, जास्तीची मेहनत लागत नाही. तुम्ही किराण्याच्या पन्नीमध्ये आणलेल्या पन्नीमध्ये तुम्ही हा बनवून घेऊ शकता. आता तुम्ही अतिशय छान असा खरपूस आपला धपाटा भाजलेला आहे आणि बघू शकता तुम्ही अजिबात तेलकट वगैरे काही झालेला नाही आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व धपाटे बनवून घेऊया. तर रेडी आहे आपला दुधी भोपळ्यापासून बनवलेला धपाटा. मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा.